अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे 15 जुलै रोजी सकाळी अचानकपणे सिल्वर ओकवरती शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचले होते. तब्बल 1.5 तासांच्या वेटिंग नंतर या दोन्ही नेत्यांमध्ये 15 मिनिटं चर्चा झाली. अवघ्या 15 मिनिटांच्या या भेटीमध्ये ओबीसी मुद्द्यावरती मार्ग कसा काढायचा याबाबत छगन भुजबळांनी पवारांशी चर्चा केली असं त्यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. ते असंही सांगायला विसरले नाहीत की ही कोणतीही राजकीय भेट नव्हती, यामध्ये कोणताही राजकीय अर्थ काढू नका. भले भुजबळ असं म्हणाले, पण कालच बारामतीच्या भाषणात भुजबळांनी पवारांवरती टीका करणं आणि आज पवारांची भेट घेणं या घडामोडी काय अशाच घडत नाहीयेत. मधल्या काळामध्ये भुजबळांच्या घर वापसीची चर्चा सुरू होती. लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी डावलल्यामुळं आणि नंतर राज्यसभेवरती सुनेत्रा पवारांना संधी दिल्यामुळं छगन भुजबळ नाराज होते. त्यांनी उघडपणे ही नाराजी बोलूनही दाखवली होती. त्यानंतर अजित पवार तिसरी आघाडी उघडणार असल्याच्या चर्चांवरतीही भुजबळ नाराज होते आणि यामुळे त्यांनी पवारांची भेट घेणं म्हणजे भुजबळ परतीच्या शक्यता तपासत आहेत असं म्हटलं जात होतं, पण यामध्ये काही तथ्य दिसून येत नाहीये. मग छगन भुजबळ नेमकं काय राजकारण करतायत, त्यांनी पवारांची भेट घेऊन काय सिद्ध करण्याच्या तयारीत दिसतायत याची चर्चा करूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय LagavBatti. छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेऊन अप्रत्यक्षपणे मराठा आणि ओबीसी वादावरती शरद पवारांना स्पष्ट भूमिका घ्यायला भाग पाडले. पत्रकार परिषदेमध्ये भुजबळांनी सांगितल्याप्रमाणे मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. मराठा ओबीसी असा संघर्ष निर्माण झालाय. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवारांची जबाबदारी आहे की राज्यात शांतता राहायला हवी. मराठवाडा विद्यापीठ नामांतरा आंदोलनावेळी तुम्ही जी भूमिका घेतली होती तशी भूमिका तुम्हाला आता घ्यावी लागेल. राज्यातील परिस्थितीचा तुम्हाला सर्वाधिक अभ्यास आहे, तुम्ही आता पुढाकार घेतला पाहिजे असं आवाहन छगन भुजबळांनी शरद पवारांना केलं. यातून भुजबळांनी राज्यात निर्माण झालेल्या या परिस्थितीचा निर्णय संपूर्णतः शरद पवारांवरती टाकलाय. सत्तेत नसूनही या प्रकरणात शरद पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा प्रयत्न केला जाणं म्हणजेच शरद पवारांना भूमिका स्पष्ट करायला भाग पडणं. शरद पवारांनी आजवर मराठा राजकारण केलं, ते मराठ्यांचे नेते आहेत, ते ओबीसी विरोधात राजकारण करत आले. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे देखील पवारांचाच हात असल्याचे त्यांच्यावरती आरोप होत असतात. पण मराठा ओबीसी संघर्षाबाबत शरद पवार कधीही ठोस किंवा स्पष्ट भूमिका जाहीर करताना दिसले नाहीयेत. कोणत्याही बाजूने भूमिका घेणं हे येत्या विधानसभा निवडणुकीच्या आणि सध्या राज्यात मराठा समाजाच्या राजकारणाला लक्षात घेऊन परवडणारं नाहीये, शरद पवार चांगलंच जाणून आहेत. त्यात राज्य सरकारने जरांगेंनी डेडलाईन पूर्वी एक बैठक बोलावली होती, मात्र या बैठकीला विरोधी पक्षाचा एकही नेता उपस्थित राहिला नव्हता. राज्यातील ओबीसी मराठा वाद विरोधकांसाठी फायदेशीर ठरतोय असं दिसतंय आणि महायुतीला लोकसभेत त्याचा फटका बसणार आहे आणि त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत अडचणीचे ठरणारे प्रश्न सोडवताना ओबीसी मराठा मुद्द्यावरनं विरोधी पक्षांनाच घेरण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जातोय आणि त्यासाठी राज्यातील सामाजिक परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी शरद पवार जाणून बुजून हा मुद्दा सोडवण्यासाठी पुढाकार घेत नाहीयेत असे एक नरेटिव्ह महायुतीकडून तयार केलं जात आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणजे छगन भुजबळांनी शरद पवारांना या विषयात लक्ष घालण्याचं केलेलं आवाहन असं म्हणायला हरकत नाही. दुसरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबरच्या वादामध्ये भुजबळांच्या ज्येष्ठ नेत्याच्या इमेजला गेलेला तडा. छगन भुजबळ सध्याच्या घडीला राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेत्यांपैकी एक आहेत. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या माध्यमातून छगन भुजबळ सातत्याने टॉपच्या नेत्यांमध्ये राहिलेत. कधी काळी काळी कुट्ट दाढी आणि मिशा ठेवणाऱ्या भुजबळांनी जेव्हा केसांची ठेवण पांढरी केली तेव्हा ती त्यांच्या या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीला सूट करणारीच होती. मात्र ज्येष्ठ नेता म्हणून जो मान सन्मान असतो तो भुजबळांनी धोक्यात आणला आहे तो जरांगे पाटील यांच्यावरती टीका करताना. नवख्या जरांगे पाटलांना त्यांच्याच भाषेत टीका करताना भुजबळ देखील त्याच पातळीवरती घसरले होते. राजकारणाच्या या टप्प्यावरती एक सर्वसमावेशक नेता म्हणून इमेज असणं हे सोयीचं असताना भुजबळांनी मराठा समाजाच्या माध्यमातून मोठा रोष पत्करून घेतलेला. त्यामुळे भुजबळांच्या एका अनुभवी ज्येष्ठ नेत्याच्या प्रतिमेला तडा गेला. आणि जेव्हा अजित पवार यांनी या संघर्षादरम्यान वाचाळवीरांनी आपली वक्तव्य थांबवावीत असं वक्तव्य केलं होतं तेव्हा भुजबळ देखील जरांगे यांच्याच पंक्तीत येऊन बसले होते. आणि हेच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी छगन भुजबळांनी आपली सामाजिक सलोखा राखण्याची भूमिका आखण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. म्हणूनच ओबीसी मराठा समाजाचा प्रश्न सुटावा, हे तंग वातावरण शांत व्हावं हा माझा हेतू आहे आणि यासाठी मी कुणालाही भेटेन, राहुल गांधी असो की मग पंतप्रधान, सर्वांनाच भेटायला मी तयार आहे, परंतु राज्यातील वातावरण शांत असायला हवं, गोरगरिबांची घरं पेटता कामा नये, एकमेकांच्या जीवावरती उठता कामा नये असं म्हणत छगन भुजबळांनी सामंजस्याची भूमिका घेतल्याचा मेसेज दिला. सोबतच महाराष्ट्रातील सामाजिक राजकारण जितकं पवारांना समजतं तितकंच भुजबळांना देखील समजतं हे त्यांनी यातून दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि यातून ते ज्येष्ठ नेत्याची इमेज त्यांनी रिक्रिएट केली. यासोबतच छगन भुजबळांनी परस्पर शरद पवारांची भेट घेत अजित पवारांना मात देण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अजित पवार गटातील इतर नेते शरद पवार यांच्यावरती टीका करण्यापासून लांब राहत असताना तेच भुजबळ मात्र आक्रमकपणे पवारांवरती टीका करत राहिले. शरद पवार देखील भुजबळांच्या या टीकेला लाईटली न घेता त्यांना उत्तर देत राहिले, पण सोबतच छगन भुजबळ अजित पवारांनाही आव्हान देत होते. जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर तर भुजबळांनी सर्व राजकीय मर्यादा सोडून जरांगेंवरती टीका करत ओबीसी समाजाचे नंबर 1 चे नेते होण्याचा प्रयत्नही केला होता. त्यांची वक्तव्य देखील अजित पवार गटाला मारक ठरल्याचं दिसून आलेलं. इतकंच नाही तर छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेत असल्याचं अजित पवारांना सांगितलं देखील नाही, तर त्यांनी प्रफुल्ल पटेलांना सांगितलं. याबाबत माध्यमांनी अजित पवारांना विचारलं असता त्यावर अजितदादांनी बोलायचं टाळलं. त्यामुळे अजित पवार यांचं भुजबळ ऐकत नाहीयेत का यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. पक्षाचे अध्यक्ष म्हणून छगन भुजबळांना अजितदादांच्या नेतृत्वात राजकारण करावं लागतंय आणि याचा अर्थ भुजबळ अजितदादांच्या मानाने खुजे झालेत असं म्हटलं जातं. मराठा विरुद्ध ओबीसी या वादामध्ये भुजबळांनी अजितदादांना पुढाकार घेण्यास न सांगता शरद पवारांना या विषयात लक्ष घालण्याची विनंती केली आणि याचाच अर्थ भुजबळांनी अजितदादांना मागे सारत शरद पवारांना जास्त महत्त्व दिले हे दिसून येतं. कधी काळी शरद पवारांच्या नेतृत्वाशी स्पर्धा केलेल्या भुजबळांना अजित पवारांच्या नेतृत्वात राजकारण करणं हे डिमोशन झाल्यासारखं वाटू लागलंय आणि म्हणूनच अजित पवारांना मात देत छगन भुजबळांनी थेट पवारांच्या लेवलवरती मी राजकारण करू शकतो हे दाखवून द्यायचं होतं. अजित पवार तिसरी आघाडी उभी करणार असल्याची चर्चा सुरू असतानाच छगन भुजबळ यांनी अचानकपणे शरद पवारांची भेट घेणं, तिसऱ्या आघाडीच्या मुद्द्यावरून नाराज होऊन भुजबळ मोठी भूमिका घेऊ शकतात असा इशारा देण्याची खेळी भुजबळांनी या शरद पवारांच्या भेटीवरनं दाखवून दिली आहे. असो, छगन भुजबळ यांच्या पत्रकार परिषदेचे अनेक अर्थ काढले जात आहेत, पण तुम्हाला काय वाटतं, त्यांनी पवारांसोबत घेतलेल्या भेटीमागे आणखी काय राजकीय खेळी असू शकते? तुमचे अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.